नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. 20 फेब्रुवारीला आपला मराठीचा पेपर आहे. तर त्या मराठीच्या पेपरमध्ये 24 पैकी 24 किंवा 24 पैकी कमीत कमी 23 23.5 मार्क तुम्हाला कसे पडतील या दृष्टिकोनात आपण येथे प्रयत्न करत आहे. तर परीक्षेला एकूणच किती 10-15 दिवस किंवा 20 दिवस शिल्लक राहिलेले, त्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी आपण बघतोय की सारांश लेखन कशा पद्धतीने लिहायचं. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसते पत्रलेखन आणि सारांश लेखन हे एकमेकांना ऑर आहेत आणि मार्क किती आहे त्याला 6 मार्क आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पत्रलेखन बघितलेले आहे, त्याचा व्हिडिओ लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तर ते बघा. तसेच इंग्रजीच्या रिलेटेड सर्व जे WRITING SKILL आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ती लिंक, ती सुद्धा तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, सारांश लेखन कसं लिहायचं तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय, तर डिटेल बघा. तर काय सारांश लेखन कसं लिहावे, त्यात बघा अपठित उतार्याचा मूळ अर्थ न बदलतात, म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये अपठित उतारा आहे तर त्या अपठित उतार्याचा मूळ अर्थ न बदलता तुम्हाला त्याचं सारांश लेखन करायचे आहे. म्हणजेच एक तृतीयांश भाग लिहायचा असतो त्या पॅसेजचा. नंतर मध्यवर्ती कल्पना स्वतःच्या शब्दात मांडणे अपेक्षित असते, त्या पॅसेजची मध्यवर्ती संकल्पना. ठीक आहे, पुढचा पॉईंट येतो तुमचा सारांश लेखन करताना महत्त्वाच्या पायऱ्या काय आहेत, महत्त्वाचे टप्पे कोणते कोणते आहेत जे की तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर बघा, उतारा वाचन करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला उतारा 2 ते 3 वेळास काळजीपूर्वक वाचायचं, नुसतं वाचायचं नाही तर कसा काळजीपूर्वक वाचायचं आहे. मुख्य विषय काय आहे तो उतार्यामध्ये दिलेला तर तो समजून घ्यायचा आहे. त्यानंतर येतं मध्यवर्ती कल्पना, त्या उतार्याची मध्यवर्ती संकल्पना काय आहे, मूळ उद्देश किंवा मूळ संदेश, मुख्य विचार काय आहे त्या उतार्यात ते ओळखायचं आहे. त्यानंतर अनावश्यक जो भाग आहे म्हणजेच उदाहरणे दिलेली असतील किंवा अलंकारिक शब्द दिलेले असतील, हे सगळे शब्द तुम्हाला किंवा स्पष्टीकरणे दिलेले असतील, वाक्यप्रचार दिलेले असतील, हे त्या उतार्यामधून तुम्हाला काय करायचं आहे, काढून टाकायचं आहे, वगळून टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतरच तुमचा काय होतो तो उतारा एकदम 1/3 मध्ये होतो किंवा एक तृतीयांशमध्ये येत असतो. आता उतार्याची जी आहे, ओरिजिनल उतार्याची जी आहे ती थोडक्यात मांडणी आणि मोजक्या शब्दांमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करायची आहे. आणि उतारा लिहित असताना मूळ वाक्य जशीच्या तशी न लिहिता तुम्हाला काय करायचं, स्वतःच्या शब्दामध्ये तो उतारा किंवा त्याचा सारांश तुम्हाला करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचा मुख्य पॉईंट म्हणजे तुम्ही जे सारांश लेखन करताय त्या सारांश लेखनाला योग्य आणि आकर्षक असे काय द्यायला पाहिजे, तुम्ही शीर्षक द्यायला पाहिजे. हे झाल्या सर्व महत्त्वाच्या पायऱ्या जे की तुम्हाला काय लिहिताना, सारांश लेखन लिहिताना लक्षात ठेवायचे. आता महत्त्वाच्या टिप्स सांगतोय तर ते लक्षात ठेवा, काहीतरी उत्तर समजून घ्या, महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस वाचताय त्याच वेळेस काय करा, अंडरलाईन करायचा काय करा प्रयत्न करा त्या पॅसेजमध्ये. सारांश लेखनामध्ये मूळ उतार्यातील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ना ते सोडून देऊ नका. जे सांगायचा प्रयत्न केला त्या पॅसेजमधून उतार्यातून ते संकल्पना, ती संकल्पना लक्षात ठेवूनच तुम्ही काय करा, हायलाईट करत चला. साधारणपणे 2 ते 3 ओळीमध्ये एक मुख्य असे सामावलेला असावा. 2 ते 3 मध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, आणि स्वतःचे मत किंवा बाहेरची माहिती सारांशामध्ये जोडू नये. तुम्हाला कितीही जरी चांगलं वाटलं, काही जरी वाटलं त्या पॅसेजबद्दल, तरी तुम्हाला तुमची स्वतःची माहिती त्याच्यामध्ये मांडायची नाही. जे पॅसेजमध्ये दिलेले आहे, जे उतार्यामध्ये दिलेले आहे तेच तुम्हाला त्याचंच सारांश लेखन तुम्हाला करायचं आहे. आता या ठिकाणी आपण बोर्ड परीक्षेला आलेला एखादा प्रश्न बघूयात. तर काय प्रश्न असतो, विभाग पहिला जो आहे तर त्यामध्ये गद्य ई प्रकरण सॉरी प्रश्न क्रमांक 1 ई मधील अपठित गद्य उतार्याच्या एक तृतीयांश सारांश तुमच्या शब्दात लिहा. आता हा जो आहे ना, हा प्रश्न आहे, हा पॅसेज आहे जो की तुम्हाला विचारलेला आहे, अपठित गद्य आहे. तर तुम्ही या ठिकाणी वाचा हा पॅसेज आणि ह्याचं उत्तर बघा कशा पद्धतीने येतं. एकदम शॉर्ट आणि एकदम स्वीटमध्ये आपण काय केलेलं आहे, सारांश लेखन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ पॉज करा आणि हे क्वेश्चन काय आहे, हा पॅसेज वाचायचा प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्हाला सारांश लेखनाबद्दल काय येईल, आयडिया येईल. हे झाला प्रश्न. आता बघा उत्तर कशा पद्धतीने असणार आहे. त्याला टायटल दिलेलं आहे, पण त्या प्रश्नाला काय, नियमित व्यायामाचे महत्त्व किंवा व्यायामाचे महत्त्व जरी लिहिलं असतं तरी चाललं असतं. ठीक आहे, लिहा आता काय लिहिणार तुम्ही, माणूस अनेक वेळा करायचे काम काम टाळतो आणि नको त्या गोष्टी नकळत करतो. ठीक आहे, तहान भूक लागल्यानंतर आपण पाणी पितो व अन्न खातो, थकल्यानंतर विश्रांती घेतो, परंतु मुद्दाम व्यायाम किंवा शरीराची हालचाल मात्र टाळत असतो. लहानपणी धावणे खेळणे जास्त होते, पण मोठेपणी हालचाल कमी होते. स्त्रियाही दैनंदिन कामाच्या चौकटीत अडकून राहतात, त्यामुळे जीवनातील अनेक दुःखे ही शारीरिक हालचालींच्या व नियमित व्यायामाच्या अभावामुळे निर्माण होतात. हे साधे जीवनसत्य लोकांना समजत नाही. हा झाला तुमचा सारांश लेखन आणि हा झाला तुमचा वरचा ओरिजिनल पॅसेज. अशा पद्धतीने तुम्हाला सारांश लेखन करायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहे जे आपण वर डिस्कस केलेलं आहे. असा होता हा सारांश लेखनाचा व्हिडिओ. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि हा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.